नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे हृदयविकाराने दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री, नृत्यांगना आणि समाजसेविका म्हणून अश्विनी एकबोटे प्रसिद्ध होत्या. त्यांनी मराठी चित्रपट, मालिका आणि नाटकामध्ये काम केले होते आणि रंगभूमीवर आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. तिचे पूर्ण नाव अश्विनी काटकर होते. तिने BCom complete करून नृत्य या विषयात MA सुद्धा केले होते. तसेच तिने रंगभूमी, चित्रपट आणि मालिका या तिन्ही माध्यमातून काम केले. तसेच तिला मन उधाण वाऱ्याचे या मालिकेतून तिच्या अभिनयामुळे ती खूप प्रसिद्धीस आली होती. तसेच त्या महिला सक्षमीकरण आणि पर्यावरण समस्याचे सक्रिय होत्या. अशा या दिग्गज अभिनेत्रीचे अचानक काळाने घाला घातला आणि 22 ऑक्टोबर रोजी पुण्यातील भरतनाट्य मंदिरात नाट्यत्रिविधा या नाटकाचा प्रयोग सुरू असतानाच नृत्य सादर करताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्या तेथेच रंगमंचावर कोसळल्या. तेव्हा त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांना सुद्धा अपयश आले आणि त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अश्विनी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.